सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महाराष्ट्रात आरक्षण उपवर्गीकरण ताबडतोब लागू करा. सकल मातंग समाजाचा जन आक्रोश मोर्चा, लाखो नागरिकांची ऊन मागणी. राज्यात सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्तरावर मागास राहिलेल्या मांग, मातंग व इतर समाजाला आरक्षणाचे वर्गीकरण करून न्याय द्यावा या प्रमुख मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानात मंगळवारी दिनांक वीस तारखेला या समाजाचा जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले. या मोर्चात सत्ताधारी पक्षाचे आमदार, विविध पदाधिकारी यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासह लाखो नागरिक उपस्थित होते. प्रमुख मागण्या करण्यात आल्यात. त्याप्रसंगी लहुजी शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, आमदार अमित गोरखे, आमदार सुनील कांबळे, आमदार जितेश अंतापूरकर, आमदार हेमंत ओगले, आमदार माजी मंत्री रमेश बागवे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे सर, माजी मंत्री दिलीप कांबळे, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार ससाणे, माजी आमदार ससाणे, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी आमदार गुंडेले साहेब, माजी आमदार थोरात, माजी आमदार राजू आवळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आनंदा गुंडले, ॲडव्होकेट राम चव्हाण, मारुती वाडेकर, सुदामा धुपे, पंडित सूर्यवंशी, मुखेडकर आदी समाजाचे नेते उपस्थित होते.
आमचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार आपली अबकटची मागणी मान्य केल्याशिवाय राहणार नाही. याकरता मी याकरता मी तर हे मी नाही म्हटलंय, हे मी नाही म्हटलंय, हे माननीय कोणी म्हटलंय? कोणी म्हटलंय? अरे कोणी म्हटलंय? माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. अरे कोणी म्हटलंय? अरे हात वर करून सांगा, कोणी म्हटलंय? आणि सुप्रीम कोर्टाने म्हटल्यानंतर.